का महाराष्ट्रातील ही जी भूमी आहे ही साधू संत महंतांची भूमी आहे आणि या भूमीतील साधू संत महंतांचा महिमा खूप वेगळा आहे. त्यांनी जर एखाद्यावरती डोक्यावरती हात ठेवला तर त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे मी तुमच्या समोर उभा आहे. आणि जो आपला हरिओम परिवार आहे, अविनाश भाऊ आणि तुम्ही तुम्ही जी टॅगलाईन दिली ना, फक्त धर्मासाठी, आपल्याला सुद्धा यापुढं काम करायचं आहे तर फक्त धर्मासाठी काम करायचं आहे. आपल्या साधू संत महंत ज्यांनी जी शिकवण दिली त्या शिकवणीने पुढं चालायचंय. मी वारंवार सांगत असतो, प्रत्येकाला त्याच्या धर्माचा अभिमान आहे. मला माझ्या हिंदू धर्माचा अभिमान आहे आणि मी हिंदू असल्याचा मला अभिमान आहे. महाराज, या सात दिवसामध्ये आज टेंबे स्वामींनी सुद्धा दत्त महाराजांविषयी, अण्णा महाराजांविषयी ज्यावेळेस इथं बसून तो एक तासाचा अनुभव घेतला, इतकं मनाला समाधान लाभलं. आणि आज ही ऊर्जा इथून मी घेऊन जाणार आहे, ही ऊर्जा मला भविष्यामध्ये तुमच्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी आशीर्वाद रूपी निश्चित राहील. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराज नुसतं या परिसराचं नाही म्हणता येणार, या तालुक्यामध्ये सुद्धा एक धार्मिक वातावरण निर्माण झालंय. या एक सकारात्मक ऊर्जा ज्या म्हणता येईल त्याला आपण या लहरी या माध्यमातून इथून सुरू झाल्यात.